मित्रांनो, जगाने मला जर एक विश देऊ केली तर ती विश काय असेल माहिती आहे का? कधीही कुणाला हे म्हणायला लागू नये की I wish माझ्या पार्टनरने टर्म इन्शुरन्स बाय केला असता तर. होय मित्रांनो, टर्म इन्शुरन्स खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि हे मला 2021 मध्ये कळालं जेव्हा मी माझ्या काकाला गमावलं. तो त्यांच्या घरात एकटा कमवता होता, शिवाय त्याला 6 वर्षाची मुलगीही होती, प्रिशा. त्याच्याकडे बऱ्याचशाच सेव्हिंग्स आणि इन्व्हेस्टमेंट होत्या, पण त्याच्या कुटुंबाची पूर्णपणे काळजी घेण्यासाठी त्या सेव्हिंग्स पुरेशा नव्हत्या. आणि त्यावेळेला मी माझ्या काकूला बोलताना ऐकलं की त्यांनी लाईफ इन्शुरन्स घेतला असता तर खूप बरं झालं असतं. आणि हे शब्द मला आजही हंट करतायत. सो मित्रांनो, जर तुमच्यावर काही लोक पैशासाठी आर्थिकदृष्ट्या अवलंबून असतील आणि तुम्ही अजूनही लाईफ इन्शुरन्स घेतला नसेल किंवा टर्म इन्शुरन्स घेतला नसेल तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. लाईफ इन्शुरन्स का महत्त्वाचा आहे, तो घेण्यासाठी आपल्याला कुठल्या गोष्टी बघितल्या पाहिजेत, या सगळ्याचं डिस्कशन आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे स्टे ट्यून आणि Groww Marathi चॅनलला अजून जरी सबस्क्राईब नसेल केलं तरी लवकरात लवकर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आपला विषय आज सुरू करू. लाईफ इन्शुरन्स ही संकल्पना अगदी बेसिकपासून सुरुवात करूया आणि त्यासाठी आपण एक्झाम्पल घेणार आहोत ते बाईक इन्शुरन्सचं, कारण भारतामध्ये बाईक इन्शुरन्स हे मॅन्डेटरी आहे. मित्रांनो, तुम्ही 2 चाकी किंवा 4 चाकी वाहन जेव्हा घरी घेऊन येतात तेव्हा त्याच्याबरोबरच मोटर इन्शुरन्स पण घेऊन येतात. आता मोटर इन्शुरन्सच्या बाबतीत नेमकं तुम्ही काय करता, दरवर्षी एक छोटीशी अमाऊंट तुम्ही विमा कंपन्यांना किंवा इन्शुरन्स कंपन्यांना पे करता, त्याला आपण प्रीमियम म्हणतो. आता आपल्या या केसमध्ये आपण तो 10,000 रुपये आहे असं समजूया. आता इन्शुरन्स कंपनी नेमकं काय करते की या वाहनाचा, आपण जे वाहन आणलेलं असतं त्याचा इन्शुरन्स काढते. आता नेमका याचा अर्थ काय की याचा अर्थ असा आहे की जर समजा तुमच्या वाहनाचा काही अपघात झाला किंवा ते चोरीला गेलं तर नुकसान भरपाई ही विमा कंपनी किंवा इन्शुरन्स कंपनी तुम्हाला देईल. आता तुमचा पुढचा प्रश्न असेल की क्या बात है यार, पण नेमकी किती अमाऊंट आम्हाला मिळणार? आता हे त्यांच्या पॉलिसीवर डिपेंड असू शकतं. कधी कधी तुम्हाला वाहनाची पूर्ण किंमतही मिळू शकते किंवा ते पॉलिसीमध्ये मेन्शन केलेल्या एका विशिष्ट अमाऊंट पर्यंत देखील असू शकते. आता असं आपण म्हणूया की पॉलिसीमध्ये 1 लाख रुपये मेन्शन केलेले आहेत. आता या 1 लाखाच्या अमाऊंटला आपण ॲश्युअर्ड अमाऊंट किंवा कव्हरेज असं म्हणतो. सिंपल, राईट? कुठलाही रॉकेट सायन्स ह्याच्यामध्ये नाहीये. आता मोटर इन्शुरन्स प्रमाणेच आपल्याकडे लाईफ इन्शुरन्स, मेडिकल इन्शुरन्स असे अनेक प्रकारचे इन्शुरन्स अवेलेबल आहेत. मेडिकल इन्शुरन्स तुम्हाला मेडिकलच्या बिल्समध्ये इन्शुरन्स प्रोव्हाइड करतो. आता नंतरचा आणि आपल्या व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे टर्म इन्शुरन्स म्हणजे काय. टर्म इन्शुरन्स विशिष्ट मुदतीसाठी तुमचे लाईफ कव्हर करते. Unlike other forms of life insurance, जर तुम्ही इन्शुरन्सच्या मुदतीपर्यंत जगाल तर तुम्हाला काही नाही मिळणार. ऑफकोर्स जर या टेन्युअरमध्ये तुम्हाला काही झालं आणि तुम्ही आपला जीव गमावला तर तुम्ही ज्याला नॉमिनेशन दिलेलं आहे त्याला खात्रीशीर एक अमाऊंट मिळणार आहे. या सगळ्याच्या अजून जास्त डिटेलमध्ये जाण्याच्या अगोदर मला एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की जर इंटॉक्सिकेशन, होमिसाइड, नैसर्गिक आपत्ती इत्यादीमुळे जर तुमचा मृत्यू झाला असेल तर हा क्लेम सेटल होत नाही. पण मित्रांनो, नैसर्गिक कारणामुळे किंवा क्रिटिकल इलनेसमुळे जर तुमचा मृत्यू झाला तर तुम्ही इथे क्लेम करू शकता. पण या सगळ्या गोष्टी करण्याच्या अगोदर तुम्हाला इन्शुरन्सच्या पॉलिसीज व्यवस्थितपणे वाचून घ्याव्या लागतील आणि हे जे पॉलिसीचे डॉक्युमेंट्स असतात ते खूप जास्त इंटेन्स आणि खूप जास्त मोठे असू शकतात. So all the best in advance. मित्रांनो, या व्हिडिओद्वारे मी तुमच्या समोर काही टर्म इन्शुरन्सचे वर्ड्स आणि फ्रेजेस मांडणार आहे. Okay, let me correct myself. ह्या ज्या टर्म्स आहेत या काही अवघड नाही आहेत, सामान्य टर्म्स आहेत आणि टर्म इन्शुरन्ससाठी अशा काही विशिष्ट फ्रेजेस किंवा विशिष्ट टर्म्स इथे सांगितलेल्या नाही आहेत. फक्त इन्शुरन्स बद्दलचं तुमचं अंडरस्टँडिंग वाढावं यासाठी आपण एक पाया घालून देतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत ते प्रीमियम. जेव्हा तुम्ही विमा खरेदी करता तेव्हा विमा कंपनीला ठराविक अंतराने एक रक्कम देण्याचे तुम्ही ॲग्री करता. समजा तुम्ही लाईफ इन्शुरन्स पॉलिसी खरेदी करत आहात तर ही रक्कम प्रतिवर्ष 8,500 रुपये इतकी आहे, म्हणजे वर्षाला तुम्हाला 8,500 रुपये इतका प्रीमियम भरावा लागेल. इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जोपर्यंत तुम्ही प्रीमियम भरताय तोपर्यंतच तुमची पॉलिसी ऍक्टिव्ह राहील. ज्या दिवशी किंवा ज्या वर्षी तुम्ही हा प्रीमियम भरण्यासाठी अयशस्वी व्हाल त्यावेळेला तुमची पॉलिसी रद्द केली जाईल किंवा कदाचित तुम्हाला दंडही भरावा लागेल. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की प्रीमियमच्या ज्या काही अटी आहेत त्या पहिल्या तपासून घ्या आणि प्रीमियम ड्यू डेटच्या आधी आपल्याला भरायचा आहे असं तुम्ही ऑटो सेट करून ठेवा किंवा रिमाइंडर लावून ठेवा. दुसरी टर्म आहे टेन्युअर. आता टेन्युअर म्हणजे तुमची जी काही पॉलिसी आहे जेवढ्या कालावधीसाठी ऍक्टिव्ह आहे तो कालावधी म्हणजे टेन्युअर. हा सहसा कालावधी असतो ज्याच्यासाठी तुम्ही प्रीमियम पे करता. समजा तुम्ही 10 वर्षासाठी लाईफ इन्शुरन्स पॉलिसी घेतली असेल तर तो कालावधी 10 वर्षाचा होऊन जाईल. त्याच्यानंतरची टर्म आहे नॉमिनी. तुमच्या नंतर ज्या व्यक्तीच्या नावावर ही विम्याची रक्कम जमा होईल तो म्हणजे नॉमिनी असतो. आता इतर इन्शुरन्ससाठी ते तुम्ही असता, म्हणजे तुमची बाईक खराब झाली किंवा बाईक चोरीला गेली की त्याचा खर्च तुम्हाला मिळतो. लाईफ इन्शुरन्सच्या बाबतीत मात्र तुम्हाला एखाद्या घरच्या व्यक्तीचं नाव तिथे द्यावं लागतं, जेणेकरून तुमच्या नंतर जी काही रक्कम मिळणार आहे ती त्या नॉमिनीला मिळेल. आणि इथेच आपली नेक्स्ट टर्म येते ती म्हणजे सम ॲश्युअर्ड. आता ही अशी रक्कम असते जी विमा कंपनी नॉमिनीला देण्याचं वचन देते. तुमचा मृत्यू झाल्यास तुमचा जोडीदार किंवा तुमची मुलं जे कोणी नॉमिनी तुम्ही ठेवले असतील त्यांना ही रक्कम मिळून जाते आणि ही क्लेम केल्यानंतर खात्रीशीर रक्कम मिळते. आता ही रक्कम 1 करोड रुपये इतकी आहे. आता हा आकडा कुठून आला हे व्हिडिओमध्ये पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. आता या सगळ्याचा थोडासा सारांश तुम्हाला देतो. तुम्ही 10 वर्षासाठी 1 कोटी रुपयेचा टर्म इन्शुरन्स खरेदी करता. आता विमा कंपनीला, इन्शुरन्स कंपनीला प्रतिवर्षी 8,500 रुपये तुम्ही देण्याचे ॲग्री केलेलं आहे. आता इथे 1 कोटी ही विम्याची पूर्ण रक्कम आहे. पॉलिसीचा कालावधी हा 10 वर्षाचा आहे आणि तुमचा प्रीमियम हा 8,500 रुपये इतका आहे. पुढील भागात जाण्याच्या अगोदर टर्म इन्शुरन्सच्या बाबतीतल्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर आता आपण चर्चा करू. मी घेतलेल्या उदाहरणामध्ये मी तुम्हाला सांगितलं की वार्षिकरित्या 8,500 रुपयाचा प्रीमियम तुम्हाला भरावा लागेल, परंतु ही रक्कम 1 कोटीच्या कव्हरेजसाठी युनिव्हर्सल नाहीये. माझ्यासाठी ती 8,500 रुपये असू शकते, पण तुमच्यासाठी 1 कोटीच्या कव्हरेजसाठी ही रक्कम 12,000 रुपये पण असू शकते. तर प्रीमियम नेमकं काय ठरवते हा प्रश्न आता तुमच्या मनात आलाच असेल. तुमचं वय, तुमची मेडिकल हिस्ट्री आणि तुमच्या सवयी. सगळ्यात पहिल्यांदा आपण वयाकडे येऊया. आयुष्यात जितक्या लवकर तुम्ही टर्म इन्शुरन्स बाय कराल तितका प्रीमियम तुम्हाला कमी भरावा लागेल. आता तुम्ही विचार करत असेल की असं का आहे? Let me explain. आता जेव्हा तुम्ही एखाद्या इन्शुरन्स कंपनीकडनं इन्शुरन्स खरेदी करता त्यावेळेला त्या कंपनीला काय धोका आहे? धोका असा आहे की जर समजा तुमचा मृत्यू झाला तर रक्कम त्या कंपनीला तुमच्या नॉमिनीला द्यावी लागेल. साधारणपणे काय आहे की तुम्ही जितके लहान असाल तितके तुमच्याबरोबर काहीतरी वाईट घडण्याची शक्यता कमी असते आणि याच कारणासाठी जितक्या कमी वयात तुम्ही टर्म इन्शुरन्स काढाल तेवढा प्रीमियम तुम्हाला कमी भरावा लागेल. तसेच जर तुमची काही प्रीव्हियस मेडिकल हिस्ट्री नसेल तर तुम्हाला प्रीमियम कमी भरावा लागतो. तुमच्या मेडिकल हिस्ट्रीमध्ये तुमच्यावर काही आधी शस्त्रक्रिया झाली आहे का, तुम्हाला आत्ता कुठला आजार आहे का, तसेच भूतकाळात तुम्हाला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते का, या सगळ्यांचा समावेश केला जातो. तसेच तुमच्या फॅमिली मेडिकल हिस्ट्रीचाही समावेश इथे केला जातो, कारण परत एकदा इन्शुरन्स कंपनीला तुमच्या मृत्यूची शक्यता जाणून घ्यायची आहे. इथे एक गोष्ट महत्वाची आहे, जेवढी इंटेन्स तुमची मेडिकल हिस्ट्री असेल तेवढा जास्त प्रीमियम तुम्हाला भरावा लागेल. पण इन्शुरन्स खरेदी करताना तुमच्या मेडिकल हिस्ट्रीची सगळी डिटेल्स तुम्ही त्यांना दिलेली आहेत याची खात्री करून घ्या. आणि असं जर तुम्ही नाही केलं असेल तर इन्शुरन्स कंपनी क्लेम रिजेक्ट करू शकते. जर तुमची मेडिकल कंडिशन खराब असेल किंवा आधीच काही मेडिकल कंडिशन असेल तर ती पूर्णपणे त्यांना सांगा, त्याच्याबद्दल खोटं बोलू नका. शेवटचा पॅरामीटर म्हणजे तुमच्या सवयी, ज्याच्यामध्ये धूम्रपान आणि मद्यपान याचा समावेश होतो. या सगळ्या सवयींमुळे तुमच्या आरोग्यावर काही परिणाम होत असल्याचे चाचण्यांमध्ये दिसून आले तर तुम्हाला जास्त प्रीमियम भरावा लागू शकतो. आता या सगळ्या गोष्टींना आपण काय शिकलो की आत्ताच टर्म इन्शुरन्स खरेदी करा, योग्य वेळेची किंवा शुभ मुहूर्ताची वाट अजिबात बघू नका. तसं मी तुम्हाला सांगितलं तर हा व्हिडिओ संपल्यानंतर टर्म इन्शुरन्स खरेदी करायसाठी चांगला मुहूर्त आहे बरं का. ओके, अजून काही गोष्टी मी तुम्हाला पटवून देण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला टर्म इन्शुरन्सची काय गरज आहे? आता हाय लेवलला मला खात्री आहे की तुम्ही टर्म इन्शुरन्स का खरेदी करावा याची कारणं शोधलीच असतील, पण तरीही मला अजून डिटेलमध्ये तुम्हाला सांगू द्यात कारण मला असं नाही वाटत आहे की तुम्ही टर्म इन्शुरन्स बाय करायला उशीर करावा. सगळ्यात पहिलं कारण आहे अफोर्डेबिलिटी. टर्म इन्शुरन्सचा वापर करून तुलनेने कमी प्रीमियमसाठी तुम्ही मोठे कव्हरेज घेऊ शकता. तुम्ही फक्त थोडीशी अमाऊंट पे करता आणि 1 कोटी रुपयेपर्यंतचं कव्हरेज मिळवता. आता हे दिलासादायक नाही आहे का? तसंच आता बहुतेक विमा कंपन्या तुमच्या आवडीच्या पद्धतीने विमा भरण्यासाठी तुम्हाला ऑफर करतात. म्हणजे मंथली भरायचा असेल तर मंथली, त्रैमासिक भरायचा असेल तर त्रैमासिक किंवा वार्षिक भरायचा असेल तर वार्षिक. दुसरं रिझन आहे फायनान्शियल प्रोटेक्शन. मित्रांनो, लाईफ is unpredictable आणि तुम्ही तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं आर्थिक भविष्य सिक्युअर करण्यासाठी इन्व्हेस्टमेंट करत असाल तरीही सगळ्यात वाईट गोष्टी घडू शकतात. टर्म इन्शुरन्स हे सुनिश्चित करतं की तुमच्यानंतर तुमचे कुटुंब आर्थिकदृष्ट्या सुरक्षित राहणार आहे आणि तेही तुम्ही आत्ता त्यांना जशी जीवनशैली देताय तशाप्रमाणेच, एकाच घरात राहणं, एकाच शाळेत जाणं इत्यादी इत्यादी. तिसरं कारण आहे डेट रिपेमेंट. तुम्ही याचा कधी विचार केला आहे का की माझ्या काकूनं असं का म्हणलं की त्यांनी जीवन विमा घेतला असता तर बरं झालं असतं? माझ्या काकांवर 20 लाख रुपयाचं कर्ज होतं. माझ्या काकूनं काम करणं चालू केल्यामुळे ते EMI फेडू शकत होते आणि फक्त आता त्यांच्याकडे काहीच EMI शिल्लक होते. पण जर ती EMI भरण्यासाठी सक्षम नसती तर काय झालं असतं? या विचारानेच माझा थरकाप उडतो. बँकेनं घर जप्त केलं असतं. आता तुमच्या कुटुंबाने अशा परिस्थितीत यावे असं तुम्हाला वाटत नाही, बरोबर आहे ना? दुसरीकडे जर तुमच्याकडे 1 करोड रुपयाचा टर्म इन्शुरन्स असेल तर जे काही तुमचं कर्ज थकीत आहे ते कर्ज तुम्ही या रकमेतून फेडू शकता आणि उरलेली रक्कम जी आहे ती गुंतवू शकता आणि तीच रक्कम तुम्ही मासिक खर्चासाठीही वापरू शकता. चौथं कारण आहे लॉंग टर्म कव्हरेज. तुमचं सध्याचं वय आणि तुमचा विश्वास असलेल्या वयानुसार कव्हरेज घेणं तुम्हाला आवश्यक आहे. तुम्ही तुमचा कार्यकाळ स्वतः निवडू शकता. हा 5 वर्षाचा पण असू शकतो किंवा 40 वर्षाचा देखील असू शकतो. The ball is in your court. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा कार्यकाळ कसा निवडाल. थांबा, त्याच्यावर मी थोड्या वेळात येणारच आहे. पाचवं कारण आहे फिक्स प्रीमियम. या पॉलिसीचा सर्वोत्कृष्ट भाग म्हणजे पूर्ण कालावधीसाठी तुम्हाला एकच प्रीमियम भरायचा आहे. त्यामुळे जर तुम्ही 1 कोटीच्या कव्हरेजसाठी 8,500 रुपये प्रीमियम आज भरत असाल तर हा प्रीमियम 20 वर्षासाठी लॉक केला जातो. भविष्यामध्ये तुमच्याकडे विम्याची रक्कम वाढवण्याचा पर्याय दिलेला आहे आणि जर तुम्ही तो पर्याय निवडला तरच तुमचा प्रीमियम वाढणार आहे. आणि हा तोच मुद्दा आहे जिथे मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला आत्ताच्या आत्ता टर्म इन्शुरन्स घेण्याची गरज आहे. लहान वयात कमी प्रीमियम भरणं म्हणजे एकत्रितरित्या शेवटपर्यंत कमीच प्रीमियम भरणं. तुमच्या वयाच्या 30मध्ये आणि 40मध्ये पॉलिसी घेण्यासाठी काय फरक पडतो हे मला जरा त्यांच्या प्लॅटफॉर्मवर जाऊनच सांगू द्या. इथे सर्व काही समान आहे. इथे मी तंबाखूचे सेवन करत नाहीये असं गृहीत धरूया. 1 कोटीच्या लाईफ कव्हरसाठी 30 वर्षासाठीचा 1017 रुपये इतका वार्षिक प्रीमियम मला भरावा लागेल. इथे सगळं काही समान ठेवूया आणि 40व्या वर्षी जर मला पॉलिसी खरेदी करायची असेल तर वार्षिक विमा रुपये 1660 रुपये इतका भरावा लागेल. आणि हा फरक तुम्ही जर बघितला तर 60% इतका फरक पडतो. शेवटचं कारण आहे बोनस.
हा एक अतिरिक्त प्रकारचा फायदा आहे, एक प्रकारचा बोनसच. इन्कम टॅक्स ऍक्ट 80Cच्या अंडर तुम्ही जो काही प्रीमियम भरताय त्याच्यावर तुम्ही डिडक्शन मागू शकता आणि ह्या डिडक्शनची जी अमाऊंट आहे ती 1.5 लाखापर्यंतची असू शकते. परंतु या 1.5 लाखापर्यंत जोडण्यासाठी तुम्ही दावा करू शकता. यामध्ये अनेक गोष्टी आहेत, जसं की ELSS fund, PPF इत्यादी इत्यादी. मित्रांनो, जर ही मर्यादा तुम्ही 80Cच्या अंडर आधीच वापरली असेल पूर्णपणे तर टर्म इन्शुरन्सच्या प्रीमियमसाठी तुम्हाला ही मर्यादा वापरता येणार नाही. मित्रांनो, मी असं गृहीत धरत आहे की तुम्ही लवकरच टर्म इन्शुरन्स बाय करणार आहात. So let me prepare you for that. आपण जेव्हा टर्म इन्शुरन्स बाय करायला जातो त्यावेळेला काही महत्वाच्या गोष्टी आपल्याला माहीत असणं खूप जास्त गरजेचं आहे आणि त्याच्यावरच आता आपण चर्चा करूया. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे कव्हरेज अमाऊंट. तुमच्या टर्म इन्शुरन्सचं कव्हरेज किती असलं पाहिजे? मी जी 1 कोटी रुपयाची अमाऊंट तुम्हाला सांगितली होती तिथे मी कसा पोहोचलो? तुम्हाला या अनेक गोष्टींचा विचार करावा लागेल. तुमच्यावर किती लोक डिपेंडंट आहेत, तुमच्यावर कर्ज किती आहे, लायबिलिटीज काय काय आहेत, या सगळ्याचा विचार तुम्हाला करावा लागेल. तसेच तुमची आत्ताची मालमत्ता काय आहे हे देखील तुम्हाला लक्षात घ्यावे लागेल. उदाहरणार्थ, जर समजा तुमच्यावर डिपेंडंट माणूस हा फक्त एकच असेल तर तुम्हाला हाय कव्हरेज घेण्याची गरज नाहीये. पण तुमच्या जोडीदाराबरोबरच तुमचे पालकही देखील तुमच्यावर अवलंबून असतील तर मात्र तुम्हाला जास्त कव्हरेजची गरज पडणार आहे. त्याचप्रमाणे तुमची आत्ताची कर्ज काय काय आहेत आणि तुमची आत्ताची मालमत्ता काय आहे याचाही विचार करणं खूप जास्त महत्वाचं आहे. तुम्हाला वाटत आहे की तुम्ही 1 कोटी रुपयाचं कव्हरेज घेतलं पाहिजे, पण सध्याची तुमची मालमत्ता जर 50 लाख रुपये इतकी असेल तर तुम्हाला इतक्या मोठ्या कव्हरेजची गरज पडणार नाही आणि अशा वेळेला तुम्ही तुमचं कव्हरेज जे आहे ते कमी करू शकता. खूप जास्त अझम्पशन्स आहेत, राईट? सिंपल करून सांगतो मी तुम्हाला, एक थंब रूल सांगतो. तुम्ही तुमच्या सध्याच्या वार्षिक उत्पन्नाच्या 15 ते 20 पट टर्म इन्शुरन्स बाय करा. आता समजा तुमचं वार्षिक उत्पन्न 5 लाख रुपये इतकं आहे तर तुम्ही 75 लाख ते 1 कोटी रुपयांचा इन्शुरन्स बाय केला पाहिजे. इथे आपण असं कन्सिडर केलं आहे की तुमच्यावर आता कुठलंही कर्ज नाही आहे आणि तुमची जास्त कुठे गुंतवणूकही नाही आहे आणि या दोन गोष्टींचा जर तुम्ही समावेश केला तर कॅल्क्युलेशन्स थोडी चेंज होतात. थंब रूलच्या संबंधित हे सगळं हायर साईडच्या रेंजमध्ये जाऊन कसं काय काम करतं याचं अझम्पशन पकडून आपण इथे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या रिलेव्हंट नंबरवर स्टिक राहू शकता आणि या नंबरपर्यंत पोहोचू शकता. कायम लक्षात ठेवा, जितकं जास्त कव्हरेज आहे तितकं चांगलं आहे, as long as you afford the premium. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे प्लॅन टेन्युअर. मी तुम्हाला मगाशीच वचन दिलं होतं की टेन्युअर बद्दल आपण नंतर सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे बोलणार आहोत आणि तुमचा टेन्युअर कसा निवडायचा याबद्दलच आता आपण चर्चा करूया. आपण सध्या 30 वर्षाचे आहोत, तुम्हाला 1 वर्षाचा मुलगा आहे आणि त्याच्या शिक्षणाची आणि लग्नाची काळजी तुम्हाला आहे असं आपण गृहीत धरूया. आता हे सगळं करण्यासाठी तुमच्याकडे 20 वर्षाचा कालावधी आहे, त्यामुळे तुमच्या टर्म इन्शुरन्सचा मिनिमम कालावधी हा 20 वर्षाचा असला पाहिजे आणि या दरम्यान जर तुम्हाला काही झालं तर जे काही मॅन्डेटरी लाईफ गोल्स आहेत त्याची काळजी घेतली जाईल. फक्त एवढंच नाही तर तुमच्यावर जे कोण लोक अवलंबून आहेत त्यांच्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार केला पाहिजे, जसं की वैद्यकीय, शैक्षणिक आणि लाईफस्टाईल याबद्दलचा खर्च. तिसरा मुद्दा आहे रायडर्स ऑर नो रायडर्स. मित्रांनो, मी आधीच मेन्शन केल्याप्रमाणे नॅशनल डिझास्टरमध्ये जर तुमचा मृत्यू झाला तर टर्म इन्शुरन्समध्ये हा कव्हर केला जात नाही, पण यापासून पण आपल्याला संरक्षण पाहिजे असं वाटत असेल तर तुम्ही काय करायला पाहिजे? या विशिष्ट संरक्षणासाठी तुम्हाला एक विमा अजून घ्यावा लागतो. हे अतिरिक्त कव्हर रायडर्स म्हणून तुमच्या टर्म इन्शुरन्स बाबत जोडले जाऊ शकते. अर्थातच त्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा प्रीमियम भरावा लागेल. बेसिकली रायडर्स हे प्लॅनला जोडले गेलेले अतिरिक्त वैशिष्ट्यांपैकी काही असतात, ॲड ऑन बेनिफिट्स म्हणा ना याला. आता हे रायडर्स कुठले कुठले असतात? तर accidental death benefit rider, terminal illness rider, critical illness rider, etcetera etcetera. यापैकी एक मी तुम्हाला समजावून सांगतो जेणेकरून तुम्हाला थोडीशी कल्पना येईल. ॲक्सिडेंटल डेथ बेनिफिट रायडर, जर विमाधारकाचा मृत्यू ॲक्सिडेंटमध्ये झाला असेल तर त्याला एक्स्ट्रा पे आउट देऊ करतो आणि हे विशेषतः अशा परिस्थितीमध्ये मौल्यवान ठरू शकते जिथे नॉर्मल जी तुमची ॲक्सिडेंटल पॉलिसी आहे त्याच्यामध्ये याचा समावेश नाहीये. तुमच्या समोर उपलब्ध असलेल्या वेगवेगळ्या रायडर प्लॅनचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे आणि तुम्हाला या अतिरिक्त वैशिष्ट्यांची गरज आहे का नाही हे जाणून घेतलं पाहिजे. विशेषतः जेव्हा तुम्ही ॲड ऑन बेनिफिट्स घेता त्यावेळेला एक्स्ट्रा प्रीमियम तुम्हाला भरायला लागणार आहे याचाही विचार करा. मित्रांनो, चौथा पॉईंट आहे क्लेम सेटलमेंट रेशो. मित्रांनो, जर तुमचा मृत्यू झाला तर विमा कंपनी जी रक्कम आहे ती नॉमिनीला देईलच याची खात्री तुम्ही कशी बाळगू शकता? तर त्यासाठी तपासण्याचे पॅरामीटर आहे क्लेम सेटलमेंट रेशो किंवा त्याला आपण CSR असेही म्हणतो. मित्रांनो, विमा कंपनी किती टक्क्याने जे क्लेम आहेत ते सेटल करते याची पूर्तता हा रेशो आपल्याला देतो. एक्झाम्पल बघायचं झालं तर समजा कंपनी एक्सचा CSR हा 99% इतका आहे. याचा अर्थ असा आहे की कंपनीकडे येणाऱ्या 100 क्लेम पैकी 99 क्लेम ते कंप्लीट करतं. कधीही लक्षात ठेवा, ज्यांचा CSR ratio जास्त आहे त्याच कंपनीकडे तुम्ही इन्शुरन्स घेतला पाहिजे. सर्वसाधारणपणे 95% पेक्षा जास्त CSR असणाऱ्या कंपनीमध्ये इन्शुरन्स घेतला तर ते चांगलं ठरू शकतं. पाचवा पॉईंट आहे क्लेम प्रोसेसचा. हे बघा, जेव्हा तुम्ही जाता तेव्हा या क्लेम प्रोसेसमधून तुमच्या कुटुंबाला जावं लागतं. ते मानसिकरित्या तुटलेले असू शकतात तुमच्या जाण्यामुळे, त्यांना त्रास होत असावा आणि त्या भावना वर्णन करण्यासाठी काहीही शब्द नसतात. त्यांना हवी असलेली शेवटची गोष्ट म्हणजे टफ क्लेम प्रोसेस. आयडियली ही सगळी प्रोसेस स्मूथरित्या व्हावी असंच सगळ्यांना वाटत असतं आणि ती तेवढी स्मूथ आणि कार्यक्षम असलीच पाहिजे. तुमच्या नंतर त्यांना जी काही रक्कम मिळणार आहे तुमच्या विम्याची, ती व्यवस्थितपणे आणि कुठलीही गुंतागुंतीची प्रोसेस न असता मिळावी असंच वाटत असतं सगळ्यांना. आणि तुम्हाला ऑनलाईनरित्या इन्शुरन्स घेतानाच ही प्रोसेस स्मूथ आहे का नाही याची खात्री करून घ्यावी लागते आणि यासाठी तुम्ही त्या कंपनीचे रिव्ह्यू वाचू शकता. ऑनलाईन रिव्ह्यूवरनं तुम्हाला या सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. शेवटी मी इतकंच सांगेन की टर्म इन्शुरन्स जर तुम्हाला खरेदी करायचा असेल तर व्यवस्थितपणे रिसर्च करा. तुमच्या समोर असलेले सर्व उपलब्ध पर्याय तपासून पहा. तुम्ही बघू शकता की 1 कोटीचं जर कव्हरेज तुम्हाला घ्यायचं असेल तर 3 वेगवेगळ्या प्रकारचे प्रीमियम तुम्हाला ऑफर केले जातात. त्याचबरोबर तुम्हाला क्लेम सेटलमेंट रेशो देखील बघावा लागेल आणि या सगळ्या गोष्टी समाधानकारक नसल्या तर तुम्हाला ऑनलाईन रिव्ह्यूज वाचावे लागतील आणि त्यानंतर तुमचं डिसिजन घ्यावं लागेल. बेसिकली पॉईंट काय आहे की स्वतः चांगला रिसर्च करायला पाहिजे, आपले गोल्स काय आहेत आणि आपण किती प्रीमियम भरतो हे आपल्याला माहीत असलं पाहिजे आणि रिसर्च केल्यानंतरच कुठलीही पॉलिसी आपल्याला विकत घ्यायला पाहिजे. सो I hope मी सगळ्या गोष्टी कव्हर केल्यात आणि टर्म इन्शुरन्स बद्दल तुमच्या सगळ्या शंका दूर झाल्या असतील. जर अजूनही काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. जर अजून पण तुम्ही Groww Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. Please read the risk disclosure documents carefully before investing in equity shares, derivatives, mutual fund, and or other instruments traded on the stock exchanges.